नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली शहरातील गारपीर चौकात मध्यरात्रीच्या सुमारास घडलेल्या दुहेरी हत्येच्या घटनेनं सांगली हादरली आहे. दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष उत्तमराव मोहिते, वय वर्षे 40, राहणार गारपीर चौक, सांगली यांचा धारदार शस्त्राने निर्घृण खून करण्यात आला असून याच चकमकीत एक संशयित हल्लेखोर शाहरुख रफिक शेख, वय वर्ष 27, राहणार इंदिरानगर, म्हाडा कॉलनी, सांगली याचाही मृत्यू झाला आहे. ही घटना दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री सुमारे 11 वाजून 45 मिनिटांनी गारपीर चौक येथे घडली आहे. मयत मोहिते यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमात आरोपी गणेश मोरे याच्याशी किरकोळ वाद झाला. त्यानंतर आरोपी गणेश मोरे, सतीश लांडे, यश उर्फ बन्या लोंढे, अजय घाडगे, जितेंद्र लांडे, योगेश शिंदे आणि समीर ढोले या सगळ्यांनी मिळून चाकू, लोखंडी रॉड, काठी, धारदार हत्यारे वापरून मोहिते यांच्यावर हल्ला करून त्यांना ठार मारले. दरम्यान हल्ला थांबवण्यासाठी मोहिते यांचा पुतण्या युसुफ मोहिते हा पुढे आला असता त्याच्यावरही आरोपींनी वार करण्याचा प्रयत्न केला आणि यावेळी झालेल्या झटापटीत शाहरुख शेख हा गंभीर जखमी झाला. त्याला तातडीने सिव्हिल हॉस्पिटल सांगली येथे दाखल करण्यात आले, मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा तसेच सांगली शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी अरुण कोळी यांनी घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळी पंचनामा करून मयतांची प्रेते शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आली आहेत. सांगली शहर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा क्रमांक 112/2025 नोंदवण्यात आलेला असून आरोपींवर भारतीय दंडविधान कलम 103(1), 109(1), 373, 189(9), 110, 112(2), 112(2) तसेच मोक्का कायद्यान्वये कलम 31(1)(3), 135 अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. तसेच शाहरुख शेख याच्या मृत्यूसंदर्भात त्याच्या नातेवाईकांच्या तक्रारीनंतर सांगली शहर पोलीस ठाण्यात एक गुन्हे रजिस्टर नंबर 513/2025 प्रमाणे स्वतंत्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेनंतर शहरात तणाव निर्माण झालेला असून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये म्हणून पोलिसांनी RCP पथक आणि मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार प्रमुख आरोपी गणेश मोरे, यश लोंढे, अजय घाडगे, समीर बोले यांच्यावर यापूर्वी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. संशयित आरोपींच्या अटकेसाठी सांगली शहर पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची पथके शोध मोहीम राबवण्यात येत आहेत.